हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर
आज मी बनवणार आहे अळूवडी. तर अळूची पानं इथे मी देठ काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण मिश्रण तयार करायला घेऊया. तर 1.5 वाटी बेसन घेतलं एका बाउलमध्ये. त्याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ घालते. तांदळाचं पीठ घातल्यामुळे अळूवडी खूप कुरकुरीत होते छान. तर म्हणून मी इथे तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर घालते थोडासा हिंग टेस्टसाठी. आणि आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. तर मसाल्यांमध्ये इथे मी घेतलेले आहे मिक्स मसाला 2 चमचे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, थोडीशी हळद आणि तीळ, पांढरे तीळ भाजलेले तर ते घेतलेले आहेत. आणि हे सगळं आता मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला मसाले वगैरे. आणि त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी घालून भिजवायचं आहे. तर इथे मी गूळ पण वापरणार आहे. तर मी गूळ भिजत ठेवलेला आहे. तो गूळ आपला चांगला भिजलेला आहे, तर तो पण आपण थोडा थोडा घालून घेऊया. जास्त गूळ घालायचं नाही आहे, म्हणजे जास्त गोड आपल्याला अळूवडे बनवायचे नाही आहेत. थोडंसं गूळ घालायचं, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते अळूवडीला. म्हणून मी इथे थोडंसं गूळ घालून घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. तर इथे थोडासा आगळ पण मी घालते, कारण अळूची पानं आहेत तर खाज येऊ शकते, म्हणून थोडासा आगळ घातलेला आहे, 1 चमचा होईल एवढं. आणि आता आपण हे मिश्रण छान असं भिजवून तयार करून घेऊया. तर इथे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण एक एक अळूची पानं घेऊन त्याला मिश्रण व्यवस्थित लावून घेऊया. तर इथे मी एक पान घेतलं आहे. आता मिश्रण जे आहे ते आपल्याला ह्याच्यावर लावायचं आहे, जे पीठ तयार करून ठेवलं आहे ते आपण. आणि पातळ लेयर असं लावायचं आहे, जास्त जाड नाही लावायचं आहे, म्हणजे अळूवडी आपली छान कुरकुरीत होते. तर अशा प्रकारे सगळीकडून आपल्याला अळूच्या पानांना बेसन लावून घ्यायचं आहे. आणि बाकीची वरची पानं पण कशा प्रकारे लावायची आहेत ती पण मी तुम्हाला दाखवते, कारण ही पानं जास्त मोठी नाही आहेत, छोटी छोटी आहेत, त्याच्यामुळे 3 किंवा 4 पानं एका रोलसाठी आपण बनवू शकतो. जर मोठं पान असेल तर ते आपण फोल्ड करून त्याची छोटं रोल बनवलं तरी चालेल. तर इथे छोटी पानं आहेत त्याच्यामुळे मी अशा प्रकारे 4 पानं लावून घेणार आहे. एक पान सरळ ठेवलेलं आहे तर दुसरं पान उलट्या साईडने ठेवलेलं आहे, उलट्या ठेवलेलं आहे. अशाच प्रकारे आपल्याला तिसरं पान जे आहे ते आपण पहिलं ठेवलं आहे तसं ठेवायचं आहे आणि चौथं जे आहे ते दुसरं ठेवलं आहे तसं ठेवायचं आहे आणि त्याचा रोल नंतर बनवून घ्यायचा आहे. तर मग छान रोल तयार होतो. तर अशाच प्रकारे आपण बाकीची पण 2 पानं आहेत त्यांना पण पीठ लावून घेऊया. इथे आता चारही पानांना बेसन लावून झालेलं आहे. तर अशा प्रकारे मी दोन्ही साईडच्या कडा ज्या आहेत त्या फोल्ड करून घेते, म्हणजे आपला रोल जो आहे तो व्यवस्थित तयार होईल, म्हणजे आतमधल्या साईडला जाड नाही होणार आणि कडेने पातळ होणार नाही. तर त्याच्यासाठी अशा प्रकारे मी फोल्ड करून घेतलं आहे आणि त्या फोल्ड केलेल्या भागावर पण थोडंसं बेसन लावून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर एका साईडने आपण अशा प्रकारे घट्ट असा रोल करत यायचं आहे आणि व्यवस्थित रोल तयार होतो आपला मग अशा प्रकारे केल्यावर. तर असा व्यवस्थित आपण रोल घट्ट असा करून घ्यायचा आहे आणि साईडला ठेवायचा आहे. आणि बाकीची पण पानं जी आहेत त्याला असंच बेसन लावून त्याचा असा रोल करून घ्यायचा आहे. आपलं पाणी पण गरम झालं आहे, तर जे रोल बनवलेले होते ते जाळीच्या झाकणावर ठेवून आपल्याला वरती एक झाकण, घट्ट असं झाकण ठेवून ते वाफवून घ्यायचे आहेत. एक 15 ते 20 मिनटं वाफवून घ्यायचे आहे. तर 15 ते 20 मिनटानंतर वाफवून घेतल्यावर मी बाहेर काढले. ते बघा गरम गरम आहेत, ते थंड करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग आपण कट करायचे आहेत. तर आता रोल व्यवस्थित थंड झालेले आहे बऱ्यापैकी, तर इथे मी आता कट करून घेते. तर अशा प्रकारे जास्त पातळ किंवा जास्त जाड न करता मीडियम साईजमध्ये ठेवून आपल्याला कट करायचे आहेत, म्हणजे फ्राय करायला अगदी सोपे पडतात आणि छान फ्राय होतात. ते आपलं तेल पण आता गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आपण जे अळूवडी कट करून घेतली आहे ती सोडूया. आणि तेल चांगलं गरम झालेलं असलं पाहिजे, म्हणजे अळूवडी छान कुरकुरीत होते आणि जास्त तेल आतमध्ये राहत नाही तर आणि मऊ पण होत नाही. तर आता अळूवडी आपण छान अशी फ्राय करून घेऊया. तेल आपलं छान तापलेलं आहे. तर थोड्या वेळानंतर बघा अळूवडीचा कलर चेंज झालेला आहे आणि किती छान दिसते आणि कुरकुरीत पण झालेली आहे. तर अशाच प्रकारे मी बाकीची सगळी जी अळूवडी आहे ती फ्राय करून घेणार आहे. तर इथे आपली खमंग अशी अळूवडी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.